माढा येथे खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. आमदार अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची दिल्लीत भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवस माढा शहर व तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमाचे तसेच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त माढा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन आमदार अभिजित पाटील मित्र परिवार तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष माढा तालुका व शहर यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर सर्व रोग निदान शिबिरात दोनशे पंचावन्न नागरिकांनी तसेच या संपूर्ण आरोग्य शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवून लाभ घेतला. या शिबिरामध्ये मोतीबिंदू ऑपरेशनसाठी चोपन्न नागरिकांचे ऑपरेशन मोफत केले जाणार असून यामध्ये सहभाग घेतलेल्या नागरिकांना मोफत चष्मे वाटप, मोफत औषधे वाटप व तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ विलास बाप्पा देशमुख, जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे, ज्येष्ठ नेते दिलीप बापू देशमुख, धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंदप्पा कानडे, शहाजी अण्णा साठे, नितीन बापू कापसे, युवा नेते सूरज देशमुख, अविनाश देशमुख, टेंभुर्णीचे सरपंच प्रमोद कुट्टे, महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, ॲडव्होकेट रत्नप्रभा जगदाळे, डी व्ही पी बँकेचे चेअरमन भाऊसाहेब महाडिक, ऋषिकेश बोबडे, विठ्ठलवाडीचे सरपंच हनुमंत जाधव, वेताळवाडीचे उपसरपंच दयानंद जाधव, दत्ता पाटेकर, अच्युत उमाटे, ऋषिकाका तांबिले, आबासाहेब साठे, जितूभाऊ जमदाडे तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास मेमाने, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खंडेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर लवटे, डॉक्टर अंजली शेळके, नेत्र तपासणीचे डॉक्टर अमोल बांगर, चव्हाण मॅडम तसेच रक्त तपासणीसाठी अक्षय ब्लड बँकेचे आज सहकारी उपस्थित होते.